नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मिथुन या राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, अंतर्दशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्य आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 100% लागू होणार नाही. अर्थात 40-50% हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मिथुन या राशीला सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. मिथुन राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात ही तृतीय स्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना पराक्रम वाढवणारे राहणार आहे. मिथुन राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढवणारे राहणार आहे. हे पराक्रम स्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ निर्माण करणारे हे दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती मार्केटिंग क्षेत्रात आहेत, तसेच कन्सल्टिंग क्षेत्रात आहेत, तसेच ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती लेखक आहेत, तसेच ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती वार्ताहर आहेत, ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती दळणवळण क्षेत्रात आहेत, त्या व्यक्तींना हे तृतीय स्थानातील बुधाचे भ्रमण अत्यधिक शुभ फले देणारे राहणार आहे. छोट्या मोठ्या प्रवासातून लाभ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. मिथुन राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे तृतीय स्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. यानंतर दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून हा बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे लग्नेश बुधाचे चतुर्थ स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना ग्रहसौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात वाहन सौख्य निर्माण करणारे हे चतुर्थस्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात लग्नेश बुधाचे चतुर्थस्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वाहन सौख्य चांगले देणारे हे बुधाचे भ्रमण चतुर्थस्थानातील मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार. तसेच ग्रहांचा राजा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या पराक्रम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये शत्रूवर विजय मिळवून देणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारा हा सूर्यग्रह दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. अर्थात दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत अधिकार योग देणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी चांगले योग निर्माण करत आहे. अर्थात सरकारी नोकरीचे योग मिथुन राशी व्यक्तींना दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत येणार आहेत. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा चांगले यश येईल. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना आपला पराक्रम वाढल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये चांगले यश येईल. अर्थात मिथुन राशी व्यक्तींना दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत शत्रूवर विजय मिळेल. तसेच दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत मिथुन राशी व्यक्तींना व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणार आहे हे सूर्याचे भ्रमण राहणार आहे. अर्थात दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभफली देईल. अर्थात या दरम्यान बुधग्रह सुद्धा चतुर्थस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे हे सूर्याचे व बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभफली देईल. घर, वाहन, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी शुभफली देणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतरचे सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या मातेच्या सौख्याच्या दृष्टीने शुभफली देणारे राहणार आहे. चतुर्थेश बुधग्रह सुद्धा चतुर्थस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे मिथुन राशी व्यक्तींना दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतर कौटुंबिक सौख्य तसेच ग्रहसौख्य तसेच मांगलिक कार्य घडवून आणणारे हे मांगलिक शुभ कार्य घडवून आणणारे हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत कर्क राशीतून द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील शुक्राचे भ्रमण सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे राहणार आहे. व्यक्तींना धनस्थानातील शुक्राचे भ्रमण सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना मोठे धनलाभ घडवून आणणारे राहणार आहे. कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे हे द्वितीय स्थानातील शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत राहील. तसेच हे द्वितीय स्थानातील शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना शेअर मार्केट तसेच सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे हे शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 14 सप्टेंबरपर्यंत मिथुन राशी व्यक्तींना शेअर मार्केटमधून चांगले लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 14 सप्टेंबरनंतर हा शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे तृतीय स्थानातील शुक्राचे भ्रमण सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना दळणवळण क्षेत्रातून तसेच छोट्या मोठ्या प्रवासातून चांगले लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून मिथुन राशी व्यक्तींना भावंडाचे सहकार्य सुद्धा चांगले लाभेल. भावंडाचे सौख्य निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे गुरुग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच मिथुन राशीमधूनच भ्रमण करत आहे. अर्थात हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य देणारा राहणार आहे, तसेच संतती सौख्य देणारा राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये विवाह योगासाठी सुद्धा गुरुग्रहाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी अनुकूल परिणाम देणारे आहे. परंतु या महिन्यामध्ये पितृपक्ष असल्यामुळे पितृपक्ष सोडून मिथुन राशी व्यक्ती या महिन्यामध्ये विवाहाची बोलणी करू शकतात. अर्थात विवाहाची बोलणी करण्यासाठी हा महिना मिथुन राशी व्यक्तीसाठी शुभफली देणारा राहणार आहे. तसेच संतती योगाच्या दृष्टीने सुद्धा शुभफली देणारा हा महिना मिथुन राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच अगोदरपासून शनिग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींच्या, अर्थात हा दशमस्थ शनिग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींसाठी नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभफली देणारा राहणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. प्रमोशनचे योग देणारा, आपल्या अधिकारामध्ये वाढ करणारा हा शनिग्रह दशमस्थानातील मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच अगोदरपासूनच राहुग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील राहुग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींसाठी भाग्याची साथ निर्माण करणारा आहे. तसेच मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत चतुर्थस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा राहणार आहे. परंतु दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर मात्र हा मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभफली देणारा राहणार आहे. अर्थात पंचमस्थानातून मंगळाचे भ्रमण सुरू झाल्यानंतर मात्र चतुर्थस्थानाची शुभफले हा मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी देईल. अर्थात या सप्टेंबर 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता मिथुन राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक 4-5, दिनांक 13-14 व दिनांक 22-23 सप्टेंबर 2025 या दिवशी मिथुन राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मिथुन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मिथुन राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील.
अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना शुभ व अनुकूल परिणाम देणारे राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.